नमस्कार मित्रांनो, लपंडाव मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखीच्या लग्नासाठी सरकार काही मुलांची इंटरव्ह्यू घेत असते. एक मुलगा तिच्या समोर बसलेला असतो. सरकार त्याला विचारते, जर सखी तिच्या लग्नानंतर संपूर्ण प्रॉपर्टी सोडून तुझ्याकडे आली तर तू काय करशील? तर तो मुलगा म्हणतो, असं कसं, ती प्रॉपर्टीवरचा हक्क का सोडेल आणि मी तिला का सोडून देईल? ते ऐकून सरकारला खूपच राग येतो आणि ती त्या मुलाला तिथून हाकलवून लावते. त्यानंतर तिथे दुसरा मुलगा येतो. तेव्हा सरकार त्याला विचारते, तुझं सखीच्या प्रॉपर्टी बद्दल काय मत आहे? तर हा मुलगा म्हणतो की सखीची प्रॉपर्टी तिला मिळायलाच हवी. त्यामुळे सरकार या मुलाला देखील तिथून हाकलवून लावते. त्याच वेळेस तिथे विकी येतो. विकी हा मोठ्या बिल्डरचा मुलगा असतो. त्याच्यासोबत त्याचे आई बाबा सुद्धा आलेले असतात. त्याला पाहून तर सरकार खूपच चिडते. तर इकडे सखी घर सोडून जाण्यासाठी बॅग भरत असते. तिला घर सोडून जाताना खूप दुःख होत असतं, पण आता याशिवाय पर्याय नाहीये. ती तिची बॅग भरते आणि रूम बाहेर पडते. तर इकडे मीनाक्षी मस्त चहा बिस्किट खात बसलेली असते. तेवढ्यात तिथे कुल्फी पोलिसाचा ड्रेस घालून येते. हे पाहून मीनाक्षीला तर आनंद होतोच, पण उर्मिला तिला विचारते की तुला हा पोलिसांचा ड्रेस कुणी दिला? कुल्फी सांगते मीनाक्षी काकूने. उर्मिला म्हणते, चांगलीच तयारी सुरू आहे तुमची, सखी आणि सरकारमध्ये भांडणं लावण्याची, त्यांच्यामध्ये वाद करण्याची. तर मीनाक्षी म्हणते, सखी काही लहान नाहीये, मी तिला काही शिकवू शकत नाही. तर उर्मिला म्हणते, सखी कशी आहे ते पण मला माहिती आणि तुम्ही कसे आहात ते पण मला माहिती, त्यामुळे असं नाटक करण्याची गरज नाहीये. मीनाक्षी तिच्याकडे पाहून स्माईल करते आणि म्हणते, मग तू कशी आहे ना ते पण मला माहिती, त्यामुळे मला जास्त अक्कल शिकवण्याचा प्रयत्न करू नको. या दोघींमध्ये वाद सुरू होतो आणि या दोघीही तिथून निघून जातात. तेवढ्यात सखी खाली येते आणि कुल्फी तिला विचारते की ताई मी कशी दिसते, लहानपणी तू सुद्धा असा ड्रेस घालायचीस ना? तेव्हा सखी सांगते की तू खूप छान दिसतेस, जेव्हा लहानपणी मी माझ्या हा पोलिसांचा ड्रेस घालायचे ना तेव्हा माझे बाबा यांना खूप आवडायचं आणि आज मी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चालली, हे घर सोडून चालली. कुल्फीला मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, मी आता आई आणि काकूला सांगते. सखी तिला समजावून सांगते की नाही, आता नको सांगू, नाहीतर त्या मला जाऊ देणार नाहीत. एकदा का मी बाहेर गेले मग तू त्यांना सांग. कुल्फी यासाठी तयार होते. मला तुझी खूप आठवण येईल असं म्हणून ती सखीला घट्ट मिठी मारते. सखी काळजी घे असं म्हणून ती तिथून बाहेर पडते. तर इकडे विकी हा आपल्या बाबांबरोबर आलेला असतो. तो सरकारसाठी फुलं, ज्वेलरी हे सगळं काही ठेवतो. विकीचे बाबा म्हणतात, आम्हाला कळलं तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करायचंय म्हणून मुलं पाहताय.
जर का कामत बिल्डर आणि आम्ही एकत्र आलो तर अख्खं मार्केट हलून जाईल आणि ही खूप चांगली बिझनेस डील आहे. तर सरकार म्हणते मी बिझनेस करते, नात्यांचा सौदा नाही करत, हे तुम्हाला कळायला हवं. पण विकीमध्ये खूप ओव्हर कॉन्फिडन्स असतो. सरकार म्हणते आणि तुम्ही बिझनेसचं बोलताय का? माझी कंपनी तुमच्या कंपनीपेक्षा खूप मोठी आहे, त्यामुळे रिलेशनचा माझ्या बिझनेसला काहीच फायदा होणार नाहीये. विकी पुढे येतो आणि म्हणतो तुम्हाला बिझनेस तरी करता येतो का? बिझनेसमध्ये रिलेशन किती फायद्याचे असतात तुम्हाला माहिती आहे का? जर आपले दोन घराणे एकत्र आले तर मार्केट हलून जाईल, खूप मोठा स्फोट होईल. तर सरकार चिडूनच म्हणते की तुला तुझ्या कंपनीची व्हॅल्यू किती आहे माहिती आहे का? तुझ्या तोंडावर पैसे फेकेल आणि तुझी कंपनी विकत घेईल आणि माझ्या कंपनीमध्ये मर्ज करेल. विकी चिडूनच म्हणतो की तुम्हाला माझा चार्म माहीत नाहीये, एकदा का मी सखीला भेटलो ना तर मी तिला माझ्या प्रेमात पाडेल आणि मग त्यानंतर कोण कोणात मर्ज होईल हे तुम्हाला कळेलच. सरकारला खूप राग येतो आणि ती म्हणते आत्ताच्या आत्ता निघायचं इथून, तुझी लायकी तुला माहिती नाहीये. आणि ती परशुरामला त्याला धक्के मारून इथून हाकलून द्यायला सांगते आणि त्याच्या बापाला म्हणते हे सगळं आणलेलं सुद्धा घेऊन जा. विकी आणि त्याचा बाप तिथून निघून जातो. सरकार खूप चिडलेली असते आणि विचार करत म्हणत असते, एक गोष्ट तो खरं बोलला, जर सखी दुसऱ्या कोणत्या मुलाच्या प्रेमात पडली तर तो मुलगा सखीला तिची प्रॉपर्टी माझ्या नावावर करू देणार नाही, त्यामुळे मला अशाच मुलाचं सखीसोबत लग्न करून द्यावं लागेल जो माझ्या शब्दात असेल आणि मी जे काही म्हणेन तो करायला तयार होईल. सरकार याचाच विचार करत असते. तर इकडे कान्हा आपल्या चाळीत बसलेला असतो. तेवढ्यात लहान मुलं तिथे येतात आणि दादा आम्हाला पुस्तकं घ्यायची आहेत, पैसे हवे आहेत. कान्हा लगेचच त्यांना काही पैसे देतो. हे पाहून त्याच्या मित्राला प्रश्न पडतो की तुझी कोणती एवढी श्रीमंती वाहत चालली, तू एवढे पैसे कुठून मिळवले? कान्हा काही सांगणार इतक्यात चाळीतली आणखीन एक काकू तिथे येते आणि सांगते की माझ्या नवऱ्याला औषधांची खूप गरज आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीयेत. कान्हा तिला सुद्धा पैसे देऊन टाकतो. तेव्हा मित्र विचारतो तुझ्याकडे एवढे पैसे आले तरी कुठून? कान्हाला आठवतं की सरकारने हे पैसे त्याच्या तोंडावर फेकले होते. कान्हा म्हणतो मला एक आयडिया सापडली आहे, आणखीन पैसे कमवता येतील, मला त्या सरकारकडे नोकरी करायची. पण सरकार ही काही सरळ बाई नाहीये, तिच्या समोर प्याद्यासारखं नाही तर घोड्यासारखं. तर इकडे उर- तर इकडे उर्मिला रूम मध्ये येते आणि म्हणते चल कुल्फी जेवायला, सखीला सुद्धा बोलावून आण.
मीनाक्षी आणि उर्मिलाला सांगते, सखीताई तर घर सोडून निघून गेली, ती मला सांगून गेली. हे ऐकून उर्मिला आणि मीनाक्षीला तर जबर धक्काच बसतो. मीनाक्षी खूप खुश होते पण धक्का बसल्याचं नाटक करते आणि उर्मिलाला म्हणते, आत्ताच्या आत्ता सखीला कॉल कर. उर्मिला सखीला व्हिडिओ कॉल करते आणि विचारते, तू कुठे चाललीयस? तर सखी सांगते की मी घर सोडून चालली आहे, मला आई म्हणाली होती जर तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुला हे घर सोडून जावं लागेल, म्हणून मी हे घर सोडून जाते. उर्मिला तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि घरी परत ये म्हणत असते, परंतु सखी तिचं काहीच ऐकत नाही आणि फोन कट करते. उर्मिला खूपच घाबरलेली असते. ती लगेचच सरकारला फोन करायला जाते. तर इकडे मीनाक्षीला मात्र खूपच आनंद झालेला असतो. या घरातील सगळ्यांचं वाईट व्हावं अशीच तिची अपेक्षा असते आणि सखी घर सोडून गेल्यामुळे ती चांगलीच खुश होते. तर इकडे पत्रकार सरकारच्या ऑफिसमध्ये पोहोचतात आणि सरकारला विचारतात, तुमची मुलगी घर सोडून पळून गेली का? तुम्ही तिचं जबरदस्तीने लग्न लावत होतात म्हणून तिने हा निर्णय घेतला का? परशुराम आणि सरकारला तर मोठा धक्काच बसतो. परशुराम चिडूनच म्हणतो, तुम्ही कोणाशी काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का? मी तुमच्या सगळ्यांवर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे, असं काही झालेलं नाहीये. तर पत्रकार सरकारला म्हणतात, तुमच्या घरात काय झाले हे तुम्हाला सुद्धा माहिती नाहीये आणि आम्हाला बोलताय का? तेवढ्यात परशुरामला मीनाक्षीचा कॉल येतो. परशुराम सरकारला हा फोन देते तर मीनाक्षी सांगते, सखी घर सोडून निघून गेली. सरकार चिडूनच म्हणते की तुम्ही काय करत होतात आणि तुम्ही तिला कसं जाऊ दिलं? मीनाक्षी सांगते की आम्ही तिला थांबवण्याचा प्रयत्न नाही केला, कारण आम्हाला माहितीच नव्हतं, ती डायरेक्ट घर सोडून निघून गेली. सरकारला खूप राग आलेला असतो. सरकारला समजतच नाही की पत्रकारांच्या प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं. पत्रकार विचारतात की खरं सांगा, तुमची मुलगी कोणासोबत पळून गेली? तेवढ्यात कान्हा तिथे येतो आणि म्हणतो, माझ्यासोबत पळून गेली. सगळे पत्रकार कान्हाजवळ येतात आणि विचारतात, तुम्ही कोण आहात? सरकार खूपच चिडते. तर कान्हा म्हणतो, सखी मॅडम मला सोडून कुठेच जात नाहीत, त्यांना जिथे जायचं असतं त्यांना मी घेऊन जातो, कारण मी त्यांचा सारथी आहे, मी त्यांचा ड्रायव्हर आहे. सरकारला मोठाच धक्का बसतो. तर पत्रकार विचारतात, जर सखी पळून गेली नसेल तर ती कुठे आहे? तिला आमच्या समोर आणा. कान्हा सांगतो, एक तासाने ती तुमच्या समोर येईल, कारण सखी मॅडम या स्पामध्ये गेलेत आणि आता स्पाचं ट्रीटमेंट चालू असताना त्या कशा काय बाहेर येऊ शकतात.
त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सरकार खूपच चिडते. तर इकडे सखी घर सोडून जात असते, ती त्या टॅक्सीमध्ये असते. तर कान्हा पत्रकारांना सांगतो, सखी मॅडमला कुठेही जायचं असेल तर मीच त्यांना घेऊन जातो आणि जसं तुम्हाला फोन आला ना सखी पळून गेली, तसाच फोन येईल की सखी परत आली. स्पामध्ये ती काही आयुष्य नाही घालवणार, तुम्ही आता जा, तुम्हाला फोन येऊन जाईल. आणि मी सखी मॅडमचा ड्रायव्हर आहे. काल तुम्ही मला मंडपात पाहिलं होतं ना साईबाबाच्या, तिथे सरकारनेच मला वचन दिलं होतं नोकरी देण्याचं आणि त्यांनीच मला ही ड्रायव्हरची नोकरी दिली आहे. पत्रकार सरकारचं कौतुक करतात की तुम्ही तुमचा शब्द पाळला. तर सरकार म्हणते की हो, मी माझा शब्द नेहमी पाळते आणि सखी परत आल्याची बातमी सुद्धा तुम्हाला मिळेल, तुम्ही आता जा इथून, असं म्हणून ती पत्रकारांना जायला सांगते आणि पत्रकार तिथून निघून जातात. सरकार कान्हाकडे रागानेच पाहत असते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सरकार परशुरामच्या कानाखाली मारते आणि म्हणते की पत्रकारांना समजलं तरी कसं सखी घर सोडून निघून गेली, पण तुला कळलं नाही काय कामाचा आहे तू. आणि ती कान्हाला म्हणते की तूच पत्रकारांना सांगितलं ना सखी एक तासात घरी परत येईल, आता ही तुझी जबाबदारी, जा आणि तिला शोधून आण. सरकार सखीला व्हिडिओ कॉल करते आणि तिला धमकी देत म्हणत असते की जर तू घरी परत आली नाही तर मी जीव देईन, हाताची नस कापून आत्महत्या करेन. त्यामुळे सखी तर खूपच घाबरते आणि घराकडे परत यायला निघते. त्याच वेळेस कान्हा आणि तिची भेट होते आणि कान्हा तिला घरी परत घेऊन येतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.